नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं HOME SERVICEWALA यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपल्याकडे बघा ही कस्टमरकडे आलेलो आहे आपण. एल जीचं टॉपलोडचं वॉशिंग मशीन आहे, त्यावर oe error येतो आहे. तर हा एरर कशा संदर्भात आहे आज आपण तो बघणार आहोत मित्रांनो. तर हा एरर बघा मित्रांनो, हा प्रेशर सेन्सरमुळे येतो. तर आपण इथे बाहेरच्या बाहेर एक प्रेशर सेन्सर जोडलं आहे आणि त्याला चालू करून बघतोय. बघा मित्रांनो, वॉशिंग मशीन आपण स्टार्ट करतोय स्पिन लावून. तर हे ड्रम फिरतोय बघा आपला आणि आता डिस्प्लेवर oe error पण येत नाही आहे. मित्रांनो, ओई किंवा टायमिंग कमी होत नसेल तर अशा ठिकाणी काय करायचं आहे, प्रेशर स्विचची नळी फुंकून बघायची आहे, त्याच्यामध्ये घाण नसायला पाहिजेत. इथे बघा कस्टमरच्या इथे आता हे व्हायब्रेट पण जास्त होते, याचा सस्पेन्शनचा पण प्रॉब्लेम आहे. पण आपल्याला जो एरर येतो आहे तो आपण आता अगोदर शोधला आहे. ठीक आहे मित्रांनो, अशाच व्हिडिओला आपला प्रतिसाद द्या, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. Thank you मित्रांनो.